S P thirteen अद्भुत कथा, लेखक आहे Farooq S Kazi. Hello hello मामा, मी समायरा. हॅलो हॅलो समायरा, तू कुठं आहेस आणि तुझा आवाज असा काय येतोय? मामा, खूप मोठा डेंजर प्रॉब्लेम झालाय, मी इकडे अंतराळात आले. हे ऐकताच मामाचे डोळे विस्फारले, कानावर विश्वासच बसेना. मामा, मी तुमचं. मध्येच आवाज कट झाला आणि मामाच्या मस्तकात मुंग्याच आल्या. पोरगी स्पेसशिप घेऊन गेली आणि तीही एकटी. पलीकडून आवाज येत नव्हता आणि मामाच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्याने संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण व्यर्थ. तो हतबल झाला, खुर्चीत कोसळला. त्याचा सहकारी क्रिस धावतच तिथे आला. त्याने त्याला धरून आतल्या सोफ्यावर नेऊन झोपवलं. मामा मामा समायरा पुन्हा पुन्हा संपर्क करण्याचा प्रयत्न करत होती, परंतु कनेक्शन मिळत नव्हतं. समायरा खूप घाबरली होती. आता खूप मोठी चूक झाली आहे हे तिच्या लक्षात आलं होतं, परंतु आता वेळ टळून गेली होती. आता परतणं अशक्य होतं. मामासोबत ती जेवढं काही शिकली होती त्याचा वापर करण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. शिपची दिशा आणि इंधन यांचा तिला अंदाज नव्हता. तिची चूक तिला भोवली होती. मामा नसताना स्पेसशिपमध्ये जाण्याचं आणि तिथे